नमस्कार आपण आहोत प्रवा यूट्यूब चॅनलसोबत आणि मी पुणे प्रवाचा संपादक संतोष सागेकर या नात्याने तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्यासोबत आहे सावी विवेक तायडे ही युवा गायिका आहेत उभारती गायिका म्हटलं तरी चालेल आणि तिचा एक नवीन आल् आल्बम आला आहे त्या आल्बममध्ये तिने सुरुवातीला काही शब्द दिल्यात त्या आल्बमची सुरुवात इशा शब्दाने होते त्या शब्दाची बोल आहेत पेरले ते उगवते ते एवढ्याशा छान वायात तिने एवढं मोठं डायलॉग बोलली तर आपण तियाकडून जाणून घेऊया बाळा तुझं ओळख सांगतो माझं नाव श्रावी विवेक कुमार तायडे माझ्या स्कूलचं ता नाव विश्वभारती इंग्लिश मिडियम स्कूल आणि मी दुसरीला आहे आणि पोपटावानी नको बोलू हा म्हणजे व्यवस्थित बोल ताण पाठ माझं म्हणणं आहे तू जे गाणं गायलंय ना तू गाणं आहे का ते त्याचे डायलॉग जरा सांग ना मला बाबा बाबा आई खूप वाईट आहे मला तिच्यासोबत नाही राहायचं तुम्ही पण तर तुमच्या आईला सोडून आलात ना लतना बाबा मग तुम्ही पण तर वाईट झालात ना आणि एकंदरीत या मुलीच्या माग जो खंबीर हा हात आहे किंवा बाप कसा असावा तर वेग कडून समजलं पाहिजे आणि मुलीला कसं प्लॅटफॉर्म तयार करत हे एक पत्रकार बापाकडून शिकलं पाहिजे त्यामुळे ही आपल्यासोबत आहे तर धन्यवाद बस ना आपल्यासोबत जी सुंदरशी मुलगी आहे तिला अनेक भाषा येतात तर तिच्याकडूनच आपण जाणून घेऊया बाळा तुला कुठल्या कुठल्या भाषा येतात मला इटालियन आणि हिंदी इटालियन म्हणजे

हर्फी अरे वाह वाह एवढुश एवढ सुंदर गाणं देवानंदचं एवरग्रीन गाइड चित्रपटातलं गाणं ही पोरगी गाती एवढुस किती या आजच्या युपीडीला किती ज्ञान नण्यांच्यावर कळतं आपल्याला बाळा तू या सगळ्यात माग कोणाला म्हणजे कोणाला म्हणजे हे मानती याचा श्रेय कोणाला देतो स्वरूप दादांनी मला ह्या गाण्यामध्ये डायलॉग बोलायचा चान्स दिला म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मीडियाचे पण मी खूप खूप आभार मानते थँक्यू आणि माझ्या पप्पा मम्मीचे पण आभार मानते पप्पा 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 म्हणजे पप्पांचं नाव ना, ना या पुणे प्रवाह परिवाराच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि अशा सुंदर एवढ्याशा वयात आम्हाला काहीच कळत नव्हतं पण या लोकांना आज काय कळते आणिच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा लेकर धन्यवाद थँक्यू